कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
टीम शिवाजी जिम आयोजित सावंतवाडी नगर परिषद माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यानं टीम शिवाजी क्लासिक 2025 या शरीरसौष्ठव स्पर्धा रंगली होती. बांदा येथील संदेश सावंत विजेता ठरला. मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षीस आणि आकर्षक ट्रॉफी देऊन गौरविण्यात आलं.
बॉडी बिल्डिंगचा कार्यक्रम ऑर्गनाईज करणं म्हणजे कसं असतं, त्यासाठी एक फायनान्शियल सपोर्ट भरपूर जोरात लागतो. आणि हा आजचा ह्या वर्षीचा बॉडी बिल्डिंगचा कार्यक्रम आम्ही 2022 नंतर आता 2025मध्ये घेतला आहे. आणि हा कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी लागतं ते म्हणजे एक सपोर्ट सिस्टीम, एक स्ट्रॉंग टीम. तर माझे टीम शिवाजी जिमचे जेवढे जे काही सहकारी मित्र मला लाभले त्या सर्वांनी त्यांचं 100% बेस्ट देऊन ह्या कॉम्पिटिशनला सक्सेसफुल होण्यासाठी जे काही एफर्ट्स दिले तर त्या सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम एकट्याने, माझं नाव आहे म्हणजे मी एकट्याने हा कार्यक्रम इकडे घेतला असं होत नाही. माझ्यासोबत माझ्या सावलीसारखा राहणारा माझा मित्र, माझा भाऊ यश सावंत हा कायम डे वनपासून माझ्यासोबत होता. त्यांनी भरपूर माझ्यापेक्षा जास्ती त्यांनी एफर्ट्स टाकले हा कार्यक्रम सक्सेसफुल होण्यासाठी. तो इकडे आहे. तर यश सावंतचे पण मी भरपूर आभार व्यक्त करतो. हा कार्यक्रम जसं मी म्हटलं की बॉडी बिल्डिंगचा कार्यक्रम म्हणजे प्रत्येक बॉडी बिल्डर घडण्यासाठी लाखो रुपयाचा खर्च येतो. एक सीझनला एक स्विफ्ट गाडी येईल एवढा खर्च एक बॉडी बिल्डर आपल्या बॉडीवरती खर्च करतो. त्यामुळे आम्ही आमच्या परीने एक त्यांना चांगलं रिटर्न रिवॉर्ड द्यायचा प्रयत्न केला आणि त्यासाठी आम्हाला माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण, जे आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री होते, त्यांच्याकडून खूप चांगलं फायनान्शियल सपोर्ट भेटलं. विनोदजी राऊळ यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. त्याचबरोबर आपल्या सावंतवाडीची नगरपालिका, माननीय साळुंके साहेब यांनी आम्हाला खूप कोऑपरेट करून ही जागा उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर आम्हाला ह्या स्पर्धेसाठी त्यांनी फायनान्शियली पण सपोर्ट केलं. तसंच आपल्या सावंतवाडीतील माझे फ्रेंड सर्कलमधले म्हणा, काही उद्योजक आहेत, त्यांनी आपल्याकडून एक छोटं कॉन्ट्रीब्युशन देऊन ह्या कार्यक्रमासाठी हातभार लावला. त्यामुळे हा कार्यक्रम माझा एकट्याचा नव्हे तर आपल्या वाडीतल्या सर्व लोकांचा आहे. सर्वांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळे हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला आहे. तर या सर्व लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
की खऱ्या अर्थानं राजाश्रय मिळालेल्या ज्या बाकीचे जे खेळ आहेत त्याच्या इतकं राजाश्रय या कलेला मिळालेलं नाही. कारण अख्खं आयुष्य उधळून टाकणारं प्रत्येक शरीर सौष्ठवपटू आपलं शरीर कमावताना ज्या पद्धतीनं जेवढा खर्च करतो त्या पद्धतीनं त्या पटीत जी बक्षिसं नसतात ही खूप दुर्दैवाची बाब आहे. ही जिल्हा पातळी, राज्य पातळी, देश पातळीवर सुद्धा खूप कमी बक्षिसं या स्पर्धेसाठी असतात. ही खरंच दुर्दैवाची भाग आहे. हा निश्चितपणे बदलेल अशी आशा व्यक्त करतो.
मला वाटतं 2023 साली शिवाजीच्याच प्रयत्नातून याच ठिकाणी याच व्यासपीठावर अशीच भव्य दिव्य अशी स्पर्धा शिवाजी आणि त्यांच्या टीमने आयोजित केली होती. त्याच पद्धतीने आज सुद्धा या ठिकाणी भव्य दिव्य अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ती शिवाजीने फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतीच मर्यादित न ठेवता बाजूचा आपला रत्नागिरी जिल्हा असेल किंवा आपलं गोवा राज्य असेल यासाठी सुद्धा त्यांनी खुली स्पर्धा ही आयोजित केलेली आहे. की आत्ताच जसं शिवाजीने सांगितलं की बॉडी बिल्डिंग म्हणजे आपल्याला फक्त पिळदार शरीरयष्टी फक्त बघून समाधान वाटतं की याची पिळदार शरीरयष्टी चांगली दिसते, याची पर्सनॅलिटी चांगली दिसते, पण त्यासाठी त्यांना अतोनात असे मेहनत घ्यावी लागते, डाएट घ्यायला लागतो, त्यांना चांगलं चांगलं जे आपण जे चवीने खातो किंवा आवडीने खातो ते त्यांना वर्ज्य करावं लागतं. जे ज्यांचा डायटिस्टच्या सल्ल्यानुसार त्यांना डाएट घ्यायला लागतो त्यामुळेच त्यांची अशा प्रकारे बॉडी बनलेली असते. तर खरोखरच या सर्वांना जसं आता काका सावंतांनी सांगितलं की बाकीच्या सगळ्या खेळांना चांगल्या प्रकारे पारितोषिकं मिळतात, त्यांना स्पॉन्सर्स चांगले मिळतात. असा एखादा इव्हेंट किंवा कार्यक्रम करायचा म्हणजे त्याला सर्वात आधी मोठं लागतं पाठबळ म्हणजे आर्थिक, आणि त्यासाठी खरोखरच आज या कार्यक्रमाला आपले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्मान्य श्री रवींद्र चव्हाण साहेबांनी चांगल्या प्रकारे आर्थिक हातभार लावलेला आहे. त्यामुळे हा भव्य दिव्य असा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतोय.
मित्रांनो, आज या ठिकाणी बॉडी बिल्डिंग स्पर्धा होत आहेत. मी पाहतोय गेली सातत्याने 3-4 वर्ष मी सुद्धा जिममध्ये जातोय आणि शिवाजी सरांची मेहनत पाहतोय. एक अतिशय डिग्री होल्डर्स, एक इंजिनिअरिंग केलेला मुलगा खरं पॅकेजची चांगली नोकरी करू शकला असता, पण स्वतःचं ध्येय निश्चित करून आपण सुद्धा बऱ्याचशा स्पर्धांमधून त्यांनी बक्षिसं मिळवले आहे. शरीरसौष्ठवमधून सिंधुदुर्ग श्री बऱ्याच वेळा मिळवलेले आहे आणि अशा आपण सुद्धा इतर तरुणांना तयार करावं आणि आरोग्य आणि चांगलं त्यांना निरोगी असं सुदृढ आयुष्य मिळावं अशा प्रकारचे ते प्रयत्न करतायत. मी त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. आरोग्यम धनसंपदा किंवा हेल्थ is wealth म्हटलं जातं, कोरोनाच्या काळात हे सिद्ध झालेलं आहे. मी जास्त वेळ घेत नाही मित्र, बराच वेळ झाला, तुम्ही स्पर्धेसाठी उत्सुक आहात. मी सर्व स्पर्धकांना भरभरून शुभेच्छा देतो. या स्पर्धेतून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे बॉडी बिल्डर्स तयार व्हावेत अशा प्रकारच्या शुभेच्छा मी देतो.
खरं तर ज्यावेळी टीम शिवाजी क्लासिकने नगर परिषदेशी संपर्क केला की आम्ही अशा अशा प्रकारे स्पर्धा आयोजित करतोय, तर नगर परिषदेकडून जे काही सहकार्य व्हावं ते आम्हाला करावं करून, त्याचवेळी मनात विचार आला की सावंतवाडी शहरामध्ये हे देखील आजूबाजूच्या राज्यांमधून स्पर्धक सहभागी होऊन त्याचबरोबरीने राज्यातीलही जवळपास 6 ते 7 जिल्ह्यांमधून स्पर्धक येणार. हा खरं तर खूप मोठा इव्हेंट आहे, कारण की बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा बघणं वेगळं, ह्या बघत असताना आपल्यालाही माहीत असतं की आपल्या सर्वांचीच अशी काही बॉडी होणार नाही, हे आपल्या सर्वांना माहीत असतं. परंतु यातून घेण्यासारखा संदेश हाच आहे की बाबा आपण आरोग्याप्रती जागरूक झालं पाहिजे, आपला फिटनेस जो आहे तो फिटनेस मेंटेन ठेवला पाहिजे. याला वेगवेगळ्या अँगलने तुम्ही बघू शकता. सध्याच्या याला झालेली कोविडची लाट असेल किंवा त्याच नंतर तुम्ही पाहिलं असेल की आरोग्याप्रती जे काही आपले अगदी इन्शुरन्स पासून छोट्या छोट्या गोष्टी असतील त्यापर्यंत जी काही सजगता वाढलेली आहे, कारण की आरोग्य आहे तर आपण सर्व आहोत. आरोग्याच्या याने आपल्या घरामध्ये आपण बघत असतो, एखादी जरी व्यक्ती आजारी पडली तर त्याच्या मागे होणारी धावपळ, घरातल्यांची होणारी फरफट, ह्या गोष्टी लक्षात येतात. त्यामुळे अशा स्पर्धा ह्या शहरातील नागरिकांच्या फक्त मनोरंजनात्मक किंवा तिथल्या स्पर्धा जे सहभागी होत आहेत त्यांच्याकरता नसून आपल्या एकंदरीत दैनंदिन जी जीवनशैली आहे ती सुधारण्याची एक संधी आहे. यातून हा मेसेज घेऊन आपण सगळे पुढे जाऊयात. सकाळपासून माझ्यामध्ये दुपारपासून नाही म्हटलं तरी स्पर्धा बोलल्यावर स्पर्धक जे असतात ते काही न खाता, काही न पाणी देखील न पिता थांबलेले असतात. त्यांचा आपण पेशन्सची जास्त टेस्ट न घेता स्पर्धा सुरू करूयात. आपल्या सर्वांना इथे आल्याबद्दल धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्व स्पर्धकांना देखील खूप साऱ्या शुभेच्छा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.